नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर सोलापूर जिल्ह्यातील म्हणजेच सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव आज कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया. बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली आहे उन्हाळ कांद्याला 10,565 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून सोलापूरमध्ये. तर मित्रांनो, कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये आज 100 रुपये क्विंटल कांदा विकला. तर सर्वसाधारण दर आहे बीडीएम कांद्यांना 1000 रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर सोलापूरमध्ये 2000 रुपये क्विंटल कांदा विकला. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.